नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10च्या गटातील नैसर्गिक संख्यांची बेरीज, ते पण सूत्र न वापरता अगदी शॉर्टकट पद्धतीने कसं काढायचे, ते पण काही सेकंदामध्ये. असे 10च्या गटातील कितीही मोठे प्रश्न आले तर आपण प्रश्न सहज सोडवू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर अशा 10च्या गटातील नैसर्गिक संख्यांची ज्यावेळेस आपण बेरीज काढतो तर आपल्याला 55 हा अंक लक्षात ठेवायचा आहे. 55 फिक्स आहे. मग आता करायचं काय, तर 10च्या गटातील म्हणजे पहिली संख्या असते त्याच्यापैकी शेवटचा अंक सोडून उरलेली जी संख्या असते ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्याच्या पुढे लिहायचे आहेत फक्त 55. हे झालं आपले 1 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज 55. त्याच पद्धतीने जर दुसरा गट घेतला आपण तर त्याच्यामधला पहिल्या अंकामधला शेवटचा अंक सोडून उरलेला अंक जो आहे तो 1, तो या ठिकाणी लिहिला, म्हणजे त्याच्या पुढे लिहायचे परत 55, म्हणजे हे झाले 155. 11 ते 20 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती येते 155. मग अशाच पद्धतीने परत शेवटचा अंक सोडून उरलेला अंक जो आहे तो या ठिकाणी लिहिला आपण 2 आणि त्याच्या पुढे लिहायचे डायरेक्टली 55. अशा पद्धतीने तुम्ही कितीही 10च्या गटातील नैसर्गिक संख्यांची बेरीज सोडू शकता. हे 355, या ठिकाणी येणार 455, या ठिकाणी येणार 555, या ठिकाणी येणार 655, 755, 855, 955. आता समजा 3 अंकी संख्या आली, 4 अंकी आली, काही आली, तर तुम्हाला तुमचा रूल सोडायचा नाही. शेवटचा एक अंक सोडून जो उरलेली संख्या आहे ती पूर्णच्या पूर्ण लिहून टाकायची. या ठिकाणी 10 लिहिले आणि पुढे लिहिले आपण 55, म्हणजे 1055. विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने रेग्युलर सराव करण्यासाठी ते पण एकदम शॉर्टकट पद्धतीने आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि येत्या काही दिवसामध्ये आपल्या मॅथमॅटिक्सचा म्हणजे गणिताचा पूर्ण संपूर्ण कोर्स मी अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एकदम फ्री. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.